कुठे गेले?
हॅलो मित्रांनो, आम्ही चाललो आता मम्मीच्या गावाला. <laughs> आणि ही मुलगी बघा, मावशी आलेली आहे. <laughs> आता अ, मावशीला घेतोय. मावशीला घेतल्यानंतर अ, हे बघा, हे आलेले आहे. आता मावशी मावशी बसताय. <laughs> मावशी बसताय सरक.
पण शेताकडे रस्ता वळतो तिकडे आलेलो आहोत मित्रांनो.
म्हणजे याचा अर्थ तिथं बोर मारला तर लागेल.
बघू शकता आपण, हा शेताचा बांधावरचा रस्ता आहे, हा एंट्रीचा रस्ता आहे मित्रांनो. या एंट्रीच्या रस्त्यावरून जात असताना पुढे आपला भाऊ दिसतो आहे. मग भाऊ म्हणजे माझ्या मामाचा मुलगा, दोन मामाचे मुलं म्हणजे मामे भाऊ. आणि आता थोड्याच एक सेकंदाच्या अंतरावर आपल्याला जो बांधाचा रस्ता आहे तो दिसणार आहे. आता दिसतोय आपल्याला कॅमेऱ्यामध्ये.
पुण्याला फडफड झाली ना.
पिशवी नाही घेतली तुम्ही पाण्याची.
कशाला पळायला तू?
मम्मा, वीर जमिनीच्या खाली गेले असेल ना?
काय आलं?
वीर जमिनीच्या खाली गेले असेल ना?
म्हणजे काय?
विहीर ना, तर ती जमिनीच्या खाली गेली असेल ना,
हो.
मग खाली जावं लागेल आपल्यासाठी, आपल्यासाठी फक्त
हम्म. हम्म. दाखव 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 दाखव, काय ते दाखव. हम्म.
सगळ्यांना दाखव.
काटा
काय झालं?
चप्पल मध्ये काटा गेला
काढ ना मग ते काटा कुठे बघू.
गेला.
थांब थांब, बघू त्या पायात का? कोणत्या पायात याच्या? काटा नाही गेला, ते कचरा टोचला थोडा. धर.
कळलं का शेती कशी असते? हा, ऊन तहान पाणी नसतं. आव नाही तर.
मित्रांनो, हे बघा, आम्ही शेत बघायला आलो होतो आणि हे बघा इथं एक हंडा आहे.
भांडा आहे का पण?
आपण हे काय हंडा तर आहे, पण हंड्यामध्ये साप बीप असेल त्याच्यात.
हं. हं.
आणि विशेष म्हणजे तो स्टीलचा हंडा आहे.
पुढे
तो काय आहे?
आता बाई कधीच आहे काय माहिती.
हा? स्टीलच्या हंड्यामध्ये काही असू शकतं. आता आमच्या मावशी तो उघडणार आहे आणि जेवढं असेल तेवढं तुम्हाला.
मला नको ते तुम्हाला राहू द्या, तुमच्या आजोबा तुम्हाला राहू द्या.
चला,
ए मला अंडा बघू दे ना.
त्याला दाखवा हंडा. जा.
एक कडक आत नातू आहे. पंजू पंजू आहे का? हे पंजू आहे आजोबा.
हा
हा तेव्हा बघा.
मावशी तुम्ही ना मग आता तुला
मी म्हणलं इथे इथे कधी आला का नाहीच, कधी आला का नाहीच.
पण
नाही ते गावात गेली.
काढायचं लवकर पटकन.
कुठं चालले आता? नको.
नाही, तुलाच भेटायला आलतो, आता भेटून चाललोय आता.
खाणं पिणं काय?
तो काढ फोटो.
सगळं झालंय. हे काय इतकेच खाल्लंय, कॅन्टीन दिले सगळं.
हा
तिथं नर्स आहे, हा तिथं कामाला आहे विद्यापीठमध्ये.
हा का?
त्याच्यामुळं गरज भासली तर मग आपल्याला जवळ कोण आहे, ओळख पाळख आहे का औरंगाबादला कोण आहे आपलं?
हा
मग आपण घ्यायची सहकार्य.
नाही तो, राहू द्या. कसं आहे, गरज कधी पण पडती. हॉस्पिटलला तर कोणी जावंच नाही, पण आज सोय असते.
एका नंबर घ्यावा.
नाही नाही
काय आणलं काय आणलं? अंगूर
काय आणलं हे?
चला.
आणले
हम्म खाऊन पा बहिणी, खाऊन पा ना.
झाडाचं का आणली?
खाऊ.
एवढे खाल्ले ते एवढे येडवा मी मुतखडा झाला त्यावेळेस.
मग बरं वाटलं,
हा झाले दोन वर्ष आले.
बरं होतं.
हा.
फोटो काढ जरा.
काय हो? हा.
नाही नाही, चहा नका करू.
टांग टूट गई.
शेतावरील टूरनंतर येताना त्रिमूर्ती कॉलेजच्या समोर
मोठे करा ना, इथं करा ना कोपऱ्यात. हा, परफेक्ट.
ओ भाई
मस्तपैकी रसवंतीच्या ठिकाणी बसून जेवण केले.
भाई.
मावशीने आणि सारिकाने अतिशय सुंदर प्रकारचं जेवणचा डब्बा तयार करून आणला होता.
या तुम्ही इथं या ना जवळ.
आपण बघू शकता इथं चपाती आहे, बटाट्याची भाजी आहे, त्याचबरोबर इतर
त्यांना द्या ना.
हे तेव्हा तिकडे पडले.
शेंगदाण्याची चटणी.
हे बघ, हे बघ इकडे.
जेवण झाल्यावर बोर होती. बोर अतिशय जोशीने पहिल्यांदाच झाडाचं बोर तोडून खाल्लं, अतिशय आनंद झाला.
ये मोर का बोर.
मावशी लहान लेकरासारखं उत्साहामध्ये मी आणि मावशी बोरं वेचत होतो.
चला.
आणि बघा आपला छोटा शिपाई हा तो तिथं झोपण्याची ॲक्टिंग करत होता.
झोप लवकर. या, पालथा कुठं झोपतो? उठन तो. ए पोरा लुशू.
इकडे आपण बघू शकता सारिका.
लयच आगाऊ बाई.
चला.
त्याला अतिशय आनंद झाला होता.
मस्त कडक.
अतिशय उत्साहामध्ये बघा नाटक करतोय.
त्याला जायचंय बुलढाण्याला जायचंय लगेच त्याला.
मम्मी मम्मी थोडीशी थकली होती. उन्हाचा थोडासा जास्तच प्रभाव होता. आपण बघू शकता. बघा उठला.
त्याला काय पचका केला आम्ही का बाईना काय माहिती.
आता आपण निघालोय परतीच्या वाटेला.
भाजी पुरली नाही पुरली, पोळ्या पुरल्या नाही पुरल्या.
संभाजीनगर कडे. लवकरात लवकर आपण असंच आमच्या चॅनलला खिचडी देत जा.
हा. अहो मी तिला भात केला फिक्का, खिचडी मटकी केली, कणिक भिजून दिलं, गिलास धुतले तेव्हा बाहेर आली तर मालिकडे.
मम्मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेहमी भेटूया. बाय बाय मित्रांनो.